शाठपणा कधी ना कधी पकडला जातो आणि त्याचा शेवट असतो भयंकर. नमस्कार, स्वागत आहे तुमचं श्रुतिकारमध्ये. तळ्याचं पाणी का आटत गेलं? त्यामुळे कोणाची चिंता वाढली? कोण खोटा विश्वास दाखवत होतं आणि कोणी धूर्तपणा मोडून काढला? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या कथेत पाहणार आहोत. आजची कथा आपल्याला शिकवते की चाणाक्षपणा आणि संयम असला तर शाठपणावर मात करता येते. आजच्या कथेचे नाव आहे शाठ्य सदांच साधत नसते. प्राचीन काळी बोधिसत्व एका सुंदर तलावाच्या काठी असलेल्या वृक्षावर वृक्षदेवता होऊन राहत होता. त्या काळी उन्हाळ्याच्या दिवसात एका लहानशा तलावातील पाणी आटत चालले होते आणि त्यात पुष्कळ मासे राहत असत. तेव्हा एक बगळा त्या तळ्याच्या काठी येऊन चिंताप्रस्त स्थितीत बसला. ते पाहून तळ्यातील मासे त्याला म्हणाले, हे आर्य, तू कशाचा विचार करीत आहेस? बगळा म्हणाला, दुसरा कसला, मी तुमच्या संबंधानेच विचार करीत आहे. ह्या तळ्यातील पाणी दिवसेंदिवस आटत चालले आहे. खावयाला मिळण्याची मारामार व उन्हाळा तर भयंकर. तेव्हा हे बिचारे मासे आता काय करतील ह्या विचारात मी पडलो आहे. मासे म्हणाले, मग ह्यातून सुटण्याला आम्हाला कोणता उपाय? बगळा म्हणाला, जर माझा उपदेश ऐकाल तर तुम्हापैकी एकेकाला चोचीत धरून एका मोठ्या सरोवरात नेऊन सोडीन. पण माशांना ही गोष्ट पटेना. ते म्हणाले, असे कधी झाले आहे का? जगाच्या आरंभापासून माशांवर प्रेम करणारा बगळा कोणी पाहिला आहे काय? आमच्यापैकी एकेकाला दूर नेऊन मारून खाण्याचा तुझा हेतू असला पाहिजे. बगळा म्हणाला, माशांस बगळे मारून खातात हे खरे आहे, परंतु विश्वासघाताचे पातक मी कसे करीन? माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवून तरी पहा. आता दुसरा एखादा उत्तम तलाव नाही असे तुम्हास वाटत असेल तर माझ्याबरोबर तुमच्यापैकी एखाद्याला पाठवा, म्हणजे त्याला मी तो तलाव दाखवून आणतो, तेव्हा तरी तुमची खात्री होईल. माशांनी खात्री करून घेण्यासाठी आपणापैकी एका मोठ्या काण्या माशाला त्याचबरोबर पाठविले. त्याने त्या माशाला मोठ्या सरोवरात नेऊन सोडले व पुन्हा पूर्वस्थळी आणून पोचविले. कान्या माशाने आपल्या भाऊबंदांसमोर नवीन तलावाचे रसभरीत वर्णन केले. तेव्हा सर्व मासे तिकडे जाण्यास उत्सुक होऊन बगळ्यास म्हणाले, आर्य, आम्हाला नेऊन त्या ठिकाणी पोचवण्याची मेहरबानी कर. बगळ्याने प्रथमतः त्या काण्या माशालाच तिकडे नेले व त्याला सरोवर दाखवून एका वृक्षाच्या फांद्याच्या खाचीत दडपून मारून खाल्ले व काटे मुळात टाकले आणि पुन्हा माशांजवळ जाऊन, आपण त्याला सोडून आलो, आता ज्याची मर्जी असेल त्याला येऊ द्या, असे म्हणून आणखी एका माशाला आणून आणखी पूर्वीप्रमाणेच त्याची गत केली. ह्याप्रमाणे सर्व माशांना त्याने मारून खाल्ले. एक तेवढा खेकडा त्या तळ्यात शिल्लक राहिला. तेव्हा बगळा त्याला म्हणाला, बा खेकड्या, तू तरी येथे कशाला राहतोस? बाकी सर्व मासे सुखाने मोठ्या सरोवरात संचार करीत आहेत व तू येथे एकटाच या आटत जाणाऱ्या डबक्यात बसला आहेस. तेव्हा चल माझ्याबरोबर, मी तुला त्या सुंदर तलावात नेऊन पोचवितो. खेकड्याने विचार केला की ह्या चोराने माशांना नेऊन मारून खाल्ले की जिवंत सोडले हे कोणी सांगावे, पण ह्याच्याबरोबर जाऊन त्यांची स्थिती काय झाली हे पाहण्यास हरकत नाही. जर ह्याने सुखरूपपणे मला पोचविले तर ठीकच आहे, न पेक्षा माझ्या तावडीतून हा जिवंतपणे निघून जाणार नाही ह्याविषयी खबरदारी घेतली पाहिजे. तो बगळ्यास म्हणाला, बगळे मामा, माशांना तुम्ही नेलेत हे ठीक झाले, परंतु मला कसे न्याल? बगळा म्हणाला, कसे म्हणजे? चोचीत धरून. खेकडा म्हणाला, एक तर तुमच्या चोचीत मी मावणार नाही व दुसरे असे की मी गुळगुळीत असून घट्ट आहे, तेव्हा तुम्हाला मला नीट पकडता यावयाचे नाही. पण माझे हे आकडे फार सुदृढ आहेत, ह्यांनी जर मी आपल्या मानेला धरून लोंबकळत राहिलो तर खाली पडण्याची भीती नाही आणि त्यायोगे तुम्ही मला सुरक्षितपणे तिकडे घेऊन जाल. बगळ्याला ही गोष्ट पसंत पडली. खेकड्याला आपल्या मानेला लटकावून तो सरोवराजवळ गेला व त्याला ते सरोवर दाखवून वहिवाटीप्रमाणे आपल्या नेहमीच्या वृक्षाकडे वळला. तेव्हा खेकडा म्हणाला, बगळे मामा, सरोवर तर ह्या बाजूला राहिले आणि तुम्ही मला येथे कोठे नेता? बगळा रागावून म्हणाला, काय मोठे आले आहेत की नाही तुम्ही आमचे भाचे? तुला गळ्याला लटकावून फिरत आहे म्हणून तू मला दास समजतोस काय? हा पहा इकडे, त्या माशांच्या काट्यांचा केवढा ढीग पडला आहे. तुझीही हाडे ह्याच राशीवर पडणार हे पक्के लक्षात ठेव. खेकडा म्हणाला, त्या माशांच्या मूर्खपणामुळे त्यांना मारून खाणे तुला सोपे गेले, पण आता प्रसंग खेकड्याशी आहे हे तू विसरू नकोस. माझ्या आकड्यांनी तुझी जी मान पकडली आहे ती उगाच नव्हे. एवी तेवी मला जर मारावयाचे आहे तर आपण दोघेही बरोबरच मरू. हे पहा, तुझे डोके कापून कसे खाली पाडतो ते. असे म्हणून त्याने आपल्या आकड्यांनी बगळ्याची मानगुटी दाबली. बगळ्याची बोबडी वळली व डोळे पांढरे होण्याची पाळी आली. तो म्हणाला, महाराज, माझ्यावर मेहरबानी करा, मला जीवनदान द्या, मी तुम्हाला सुरक्षित तलावात पोहोचवून देतो. खेकड्याने ठीक आहे असे उत्तर दिल्यावर बगळ्याने त्याला नेऊन सरोवराच्या पाण्याच्या काठी हळूच चिखलावर ठेवले. तेव्हा खेकड्याने कमळाच्या देठाप्रमाणे त्याचा गळा कापून टाकला व पाण्यात प्रवेश केला. तेव्हा वृक्षदेवतेच्या रूपाने राहणारा आमचा बोधिसत्व म्हणाला, शठ आपल्या शाठ्याने सदोदित सुखी होतो असे नाही. बगळ्याला जसा खेकडा भेटला तसा शठाला कोणीतरी भेटतोच. धन्यवाद. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला विश्वास, फसवणूक आणि शहाणपणा यामधील सीमारेषा कधी ओलांडू नये हे शिकवते. अशाच अर्थपूर्ण गोष्टींसाठी श्रुतिकारला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.